आज कोणता ब्लॉग वगैरे नाही, कारण हे फळ भरपूर ठिकाणी कमी ठिकाणी बघायला भेटेल तुम्हाला. मित्राचं झाड मित्राचं झाड आहे, मित्राचं पाड्यातलं. तिने एक आम्हाला आता एक दिले पिकलेलं. हे फळ पूर्ण कंप्लीट व्हायला प्रोसेस पिकायला एक वर्ष लागतं, एक वर्ष लागते पिकायला. आणि एक एक फणसासारखं एवढं एवढं मोठं फळ होतं हे. हे याला म्हाळुंग बोलतात, याला गळलिंबू पण गळलिंबू पण बोलतात काही ठिकाणी, म्हाळुंग वगैरे. या फळाची जेवढं फळ तुम्हाला कमी भेटेल, कुठलं येऊन कोणतंही असो, जेवढं फळ तुम्हाला कमी भेटते ना ते शंभर टक्के आयुर्वेदिक असतेच असते. आता हे आयुर्वेदिक म्हणजे हे मूतखडा आहे ना, पाक विरघळून टाकते असं फळ आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी आज कधी ट्राय केलं नाही, पण बोलतात, कारण उगाच फळं एकतर भेटत नाही, त्यामुळे खराब करणं चुकीचं वाटतं. ते जरा ट्राय करून पण दाखवेल. त्यामध्ये बोलतात रा टाचणी जर रात्री ठेवली ना तर सकाळपर्यंत पाक विरघळून जाते. टाचणी किंवा सुई सकाळपर्यंत विरघळते, एवढी ताकद ह्यामध्ये फळामध्ये आहे. आणि ते पित्त वगैरे म्हणा, अपचन वगैरे, बद्धकोष्ठता वगैरे, गॅस, दमा लागणे यावर पण एकदम गुणकारी औषध आहे. आणि जे पित्त जे आहे ना, सॉरी मूतखड्याचा त्रास आहे ना, यांनी ते फळ ना सकाळचं मिक्सरमध्ये पिसून त्याचा रस काढायचा, रसाम आणि प्यायचा, आणि त्यानंतर एक ग्लास घरातलं पाणी प्यायचं वगैरे. वर्षातून दोन वेळा जरी असं केलं ना तर बस मूतखडा तुम्हाला कधी होणारच नाही. हे असं एवढं भारी फळ आहे. बाकी ह्याचं पान आहे ना, हे पान आहे. आता ह्याचं फळाचा म्हणजे सेम ना गळलिंबू बोलतात, म्हणजे सेम लिंबूवासारखं टेस्ट ह्याची लिंबूवासारखीच लागते, थोडी आंबटसर गोडसर पिकल्यानंतर. आणि पानाचा पण थोडा आंब लिंबासारखा वास आहे. तर हे पान पण उपयोगाचं आहे. पानमध्ये ना चहामध्ये, आमची आई चहामध्ये टाकते, चहामध्ये टाकून पान बघा, चहा प्या, ती चहापात टाकतात ना, त्याचा एक असा वेगळाच फ्लेवर असतो. तसाच हिचा पण फ्लेवर आहे ना, एकदम खतरनाक फ्लेवर असतो. मस्तपैकी ठेवतो, टाकत नाही, चहामध्ये टाकायला भेटेल. आणखी मागे पण होती द भरपूर फळं आणि ती आम्ही खाल्लं होतं. नंतर ना डोक्यात आलं की एक व्हिडिओ करूया यामध्ये, कारण एवढं गुणकारी फळ आहे. आणि मला वाटतं भर भरपूर लोकांनी बघितलं पण नसेल हे फळ. होय, बघितलं पण नसेल, काही लोकांना माहिती पण नाही. आमच्या गावात हे एकच झाड आहे, पूर्वी एक होतं ते तुटलं वाटतं, हे एकच झाड आहे, पूर्ण वाकून आलं आहे. आता याला फळं लागल्यात आणि एक त्यांनी आम्हाला सकाळी दिलं होतं, ते आपण नंतर ना कटिंग करून तुम्हाला दाखवणार आहेत. आणि त्याच्या बिया पण ना खतरनाक उगळून विंचू वगैरे, विंचू इंगळी चावली जर ना चेचायच्या मस्तपैकी बारीक पेस्ट करायची आणि ते तिथे लावायच्या त्या ब्या बी, ते ब्या ठेवून द्यायच्या आणि ते लावायच्या, एकदम कमी, लगेच कमी येणार त्याची कळ. म्हणजे विचार करणार, बोलतात की सुई विरघळते म्हणल्यावर काही असेल, म्हणजे पोटातले एवढे आजार नष्ट होतात ना ह्याच्यामुळं, त्यामुळे इतकं भारी फळ आहे. तुम्हाला फळ मी दाखवतो आता, म्हणजे कसं आहे हे आहे. तर पानंही अशीच असतात, पण पावसामुळे हे असं झालं. हे बघा, हे कच्चं फळ आहे.
हे बघा, इथं पण आहे, इकडे पण आहे, छोटी छोटी लागलेले आहेत. अरे इथं कुजलंय, इथं खराब झालंय बहुतेक आणि कुजलंय. आणखी आहेत काय? इकडं बघा, इथे एक आहे, तिथे आतमध्ये एक आहे. छोटंसं झाड आहे, पूर्ण वाकून आलंय. फळं वगैरे लागले त्या साईडला पण असतील, इकडून दिसत नाहीत वगैरे, पण भारी फळ आहे. इडलिंबू म्हणायचा, सेम लिंबासारखंच दिसतंय वरून आवरण. आणि हे त्याची टेस्ट पण मगाशी बोललो की लिंबासारखीच, थोडी गोडसर आंबटसर असं लिंबू एकदम आंबट असतोय. की दुसरी गोष्ट म्हणजे या झाडाला काटं पण असतात, लिंबासारखंच काटं असतात. आता त्यांच्या पडात लिंबवण पण आहे, तिची पानं लहान आहेत, हिची पानं मोठी आहेत. काय फरक नाही, थोडासा फरक आहे ह्याच्यामध्ये, फळामध्ये भरपूर फरक आहे. म्हणजे पानामध्ये कशी हिची लांबट आहेत आणि तिची बारकी अरुंद आहेत, त्याला पण काट आहेत आणि ह्याला पण काटच आहेत. ते बघा, तिथे पण आहे बघा ते फळ. तर पिकलं की एकदम पिवळं जरद दिसतंय. आणि एक वर्ष मगाशी बोललो की एक वर्ष लागतं याला पूर्णपणे तयार व्हायला. जेवढं फळ कमी भेटेल ते औषधी शंभर टक्के असतं, जसं मगाशी मी बोललो आहे. आणि तर आपण त्याला कटिंग करून बघूया. सेम लिंबूवागतच लागतंय आणि लिंबूवागतच त्याचा सुगंध येतोय.
अरे एका जागी सगळे आले.
हा हा
आला आला आम्हाला चॅनल आहे.
आता ह्याचं हे काप पण आहे ना, हे भारी लागतंय. तो चांगला असं गोडसर लागतंय. तूच ठेव, उगाच उगाच हे इकडं तिकडं करू नको. सिनेमॅटिक सीनला काय ते कुठला ह्याचा नाही. सेम आत ना लिंबूच, लिंबूसारखंच आहे, लिंबूच एक प्रकारचा आहे तो. आणि आंबटसर सर सर असा लिंबूसारखंच असं आंबटसर लागतंय. आता ह्यातल्या ज्या बिया आहेत, बिया ह्यातल्या जो आपले विंचू वगैरे चावतो ना, ह्या विंचू बिया बारीक चिचून वगैरे चिचून ह्या बियांचा लेप विंचू जिथं चावला आहे तिथं लावला ना लगेच गायब होते, कळ वगैरे चमका लगेच एक दोन तीन मिनिटात गायब होते. अरे इन्या घे की रे.
हे आतला गरम.
पुढे बंद आहे, बंद.
आता मग तिथनं हे फळ मुतखड्या एकदम गुणकारी, म्हणजे सकाळचं जर रस पिळून ह्याचा जर पिला आणि त्यानंतर एक ग्लास पाणी प्यायला ना, पूर्णपणे खडा असतो ना, म्हणजे ज्याला कुणाला व्हायचा संभव संभावना असते व्हायची मुतखडा वगैरे, तर अजिबात कधी होत नाही मुतखडा. आणि ज्याला झालाय तोही विरघळून ह्याने पडतो. तुम्ही गुगलवर सर्च केला किंवा यूट्यूबवर सर्च जरी केला तरी तुम्हाला सर्व याची माहिती भेटेल, कुठे गेला तरी माहिती भेटेल. कारण मुतखड्यांना एवढा फायदेशीर आहे ना, बाकी अपचन वगैरे, बद्धकोष्ठता वगैरे, पित्ताशय पण चांगला आहे हे फळ. कारण कुठं मला वाटतं काही लोकांनी बघितलं पण नसेल हे फळ, काही लोकांनी बघितलं पण नसेल की नेमकं पहिल्यांदाच बघितलं असेल. आणि काही लोकांनी हे, आणि तिची मगाशी बोललो की पानं जी आहेत ना, पानं चहामध्ये जर पान टाकलं ना, आमच्या आई टाकते पान चहामध्ये, एवढा भारी चहा होतोय ना, असा एकदा खमंग असा होतोय. आपण पात टाकतोय ना चहापात चहामध्ये, सेम त्याचा, पण चहापातीचा जरा फ्लेवर वेगळा लागतो आणि ह्याचा वेगळा लागतोय. बाकी आणि याचा भरपूर फायदा आहेत, पण जेवढं मला माहिती होतं जास्त करून मुतखड्याचं माहिती होतं, कारण मुतखड्या गुणकारी आहे, हे विकतात, हे कधी कधी मोठं फळ होतं आहे, जवळजवळपास विक्रीला असं घ्यायला गेलं तर मग किंमत हिची भरपूर असेल, मला काय माहिती नाही. एक, एक मेंबर आमच्या इथं आले ते बोलले होते एक हजारच्या वरती एक फळ जाते बोलले होते, पण काय माहिती नाही पक्कं काय ते, कारण खूप कमी ठिकाणी हे फळ भेटतंय. आणि बाकी आणखी कोणते कोणते तरी आहेत, म्हणजे आमच्या वडिलांना वगैरे माहिती आहे, आईला पण माहिती आहे, भरपूर आजारांवरती, म्हणजे नॉर्मल जे आजार आहेत होतात पोटाचे, म्हणजे एक प्रकारचं पोटाची क्लिनिंगच करते हे फळ, असं आहे. आपण बघा नॉर्मल लिंबू जरी असतो की नाही, लिंबू पिळून डॉक्टर वगैरे बोलतात लिंबू पिळून पाणी प्या वगैरे, पोट म्हणजे क्लीन होतं वगैरे, म्हणजे फॅट वगैरे कमी होतं आहे. आणि तसंच हे फळ आहे, लिंबुवामध्येच मिळते, ह्याला म्हाळुंग बोलतात आणि काही ठिकाणी याला गळ लिंबू बोलतात, गळ लिंबू पण बोलतात, पण आमच्याकडे याला म्हाळुंग बोलतात. आणि गळ लिंबू आणखी शब्द असतील याला, कारण ज्या त्या भागात वेगवेगळ्या नावाने त्याला बोलतात. तर खातो मी थोडंसं. वरचा जो भाग आहे ना हा हलका हलका गोडसर आहे, पूर्ण गोड नाही, हलका. आणि हा भाग आहे आंबट आहे, याला तुम्ही मीठ लावून वगैरे खाऊ शकता. आता आतलं ते गरब काढून पूर्ण हे करून मिक्सरमध्ये पिसून त्याचा रस काढून प्यायला एकदम चांगलं भारी.
संत्र्यावर लागते.
हा ओंकार आहे काय?
संत्री.
ठीक आहे, त्याला
घेऊ. संत्री पाहिजे काय?
संत्री घ्या. सेम लिंबूच आहे आतून.
काय सांगते रे?
वेळ काय
अरे आता अशी चला.